सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार पंचवीस हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची. आणि नवीन वर्ष म्हटलं की आपल्या सर्वात आधी लक्षात येते ते म्हणजे कॅलेंडर. हो श्रोते हो, श्री महालक्ष्मी दिनदर्शिका आपल्याकडे आलेली असून आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला जुलै या महिन्यातील सर्व सणवाराविषयीची माहिती सांगणार आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून या सहा महिन्यांचे व्हिडिओज चॅनलवर आलेले आहेत. जर आपण पाहिले नसतील तर ते पाहून घ्यावेत. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला फक्त जुलै महिन्यातील सणवाराविषयीची माहिती सांगणार आहे. चला सुरुवात करूया जास्त वेळ न लावता. एक जुलै हा जो दिवस आहे तो बुधवारच्या दिवशी सुरू होत असून या दिवशी महाराष्ट्र कृषी दिन असणार आहे, डॉक्टर्स डे असणार आहे एक जुलैला बुधवारच्या दिवशी. हो श्रोते, आणि जुलै महिन्यातील जी संकष्ट चतुर्थी आहे ती तीन तारखेला शुक्रवारच्या दिवशी आलेली असून जो चंद्रोदय आहे तो रात्री साडेनऊ वाजताच्या जवळपास असणार आहे. चार जुलैला शनिवारच्या दिवशी जागतिक सहकार दिन हा आलेला असून सात तारखेला संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान देहू जिल्हा पुणे इथून होणार आहे मंगळवारच्या दिवशी. हो श्रोते हो, वारकऱ्यांसाठी हा जो महिना आहे तो दिवाळीपेक्षा कमी नाही. त्यांच्यासाठी खास जे वारकरी असतात ते वर्षभर वाट पाहतात या महिन्याची. आणि हा महिना जो आहे तो त्याची जी वारकऱ्यांची दिंडीची जी सुरुवात आहे ती सात तारखेला मंगळवारच्या दिवशी होणार असून सात तारखेला संत तुकाराम महाराजांची पालखी निघणार आहे देहू येथून आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी प्रस्थान आळंदी येथून होणार आहे आठ तारखेला बुधवारच्या दिवशी. अतिशय खास महिना असणार आहे हा. त्यानंतर दहा तारखेला आहे जुलै महिन्यातील पहिली एकादशी योगिनी स्मार्त एकादशी. संत निवृत्तीनाथ यात्रा देखील त्र्यंबकेश्वर येथून निघणार आहे दहा तारखेला शुक्रवारच्या दिवशी. अकरा तारखेला भागवत एकादशी आहे, संत निवृत्तीनाथ पुण्यतिथी देखील या दिवशी असणार आहे शनिवारच्या दिवशी. त्यानंतर आपण पाहू शकताय सोमवती अमावस्या पुन्हा एकदा आलेली आहे सोमवारच्या दिवशी, सोमवारीच. त्यानंतर पंधरा तारखेला श्री टेंबेस्वामी पुण्यतिथी असणार आहे, महाकवी कालिदास दिन असणार आहे पंधरा जुलैला बुधवारच्या दिवशी. सोळा तारखेला श्री जगन्नाथ रथयात्रा पुरी येथून निघणार आहे गुरुवारच्या दिवशी. त्यानंतर अठरा जुलैला शनिवारच्या दिवशी आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुण्यदिन, संत हरिहर बाबा पुण्यदिन पुण्यतिथी असणार आहे पंढरपूर येथे शनिवारच्या दिवशी. त्यानंतर आपण पाहू शकताय तेवीस तारखेला तेवीस जुलैला गुरुवारच्या दिवशी लोकमान्य टिळक जयंती असणार आहे आणि भारतीय आषाढ जो महिना आहे तो सुरू होत आहे. श्री विठ्ठल नवरात्र आरंभ होत आहे चोवीस जुलैला शुक्रवारच्या दिवशी आणि पंचवीस तारखेला आहे काय आहे आपण पाहू शकताय, देवशयनी आषाढी एकादशी पंढरपूर यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय उत्साहात साजरी केली जाते. तसेच भारतभर हा जो जल्लोष आहे तो पाहण्यात येतो, साजरा केला जातो पंचवीस जुलैला शनिवारचा दिवस. हो श्रोते हो, आषाढी एकादशी असणार आहे. पंढरपूरची जी यात्रा आहे, वारकऱ्यांचा जो यात्रेचा शेवट होतो त्या पंचवीस तारखेलाच होतो. पंचवीस जुलैला शनिवारच्या दिवशी दोन हजार सव्वीसमध्ये आषाढी एकादशी आलेली आहे. सर्व वारकऱ्यांनी याची नोंद घ्यावी. तसेच कमेंट्समध्ये विठ्ठल विठ्ठल लिहायला विसरू नका. त्यानंतर महाराष्ट्रीयन बेंदूर जो आहे तो सत्तावीस जुलै जुलैला सोमवारच्या दिवशी असून जागतिक निसर्ग संवर्धन दिन जो आहे तो अठ्ठावीस जुलैला मंगळवारच्या दिवशी आलेला आहे. त्यानंतर गुरुपौर्णिमा जी आहे जुलै महिन्यातील ती एकोणतीस जुलैला बुधवारच्या दिवशी आलेली असून वीर बाजीप्रभू देशपांडे पुण्यतिथी जी आहे ती तीस जुलैला गुरुवारच्या दिवशी असणार आहे. आणि एकतीस तारखेला आपण पाहू शकताय काय आहे तर छत्रपती राजाराम महाराजांची जयंती असणार आहे एकतीस तारखेला शुक्रवारच्या दिवशी. तर असा हा जुलै महिना असणार आहे एकूण एकतीस दिवसांचा, ज्याची सुरुवात बुधवारच्या दिवशी होत असून शेवट जो आहे तो एकतीस तारखेला शुक्रवारी होत आहे. ऑगस्ट महिन्याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून ऑगस्ट महिन्याचा व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.